नमस्कार, मी ज्योती सदामते. जनशक्ती वायस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी. पालकमंत्र्यांनी घेतली पाटील पितापुत्रांची भेट, राजकीय गोटातून चर्चेला ऊत, निर्णयाबाबत उत्सुकता. बेळगाव जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांनी बोरगाव येथील सहकाररत्न रावसाहेब पाटील यांची रविवार दिनांक सात रोजी त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. यावेळी अरिहंत बँकेचे कार्याध्यक्ष अभिनंदन उर्फ बच्चू पाटील, सहकाररत्न उत्तम पाटील यांच्याशी विविध विषयांवर चर्चा सविस्तर करण्यात आली. जारकीहोळी यांच्या भेटीमुळे राजकीय गोटातून चर्चेला ऊत आला आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन दिवसापूर्वी उत्तम पाटील यांनी आपल्या कार्यकर्त्यांची बैठक बोलवून मनमोकळा संवाद साधला. गतवेळेच्या विधानसभा निवडणुकीत कार्यकर्त्यांच्या इच्छेनुसार त्यांनी निवडणूक लढवली. लोकसभा निवडणुका जाहीर झाल्याने कार्यकर्त्यांची मने आजमावून घेतली. त्यांच्या निर्णयानुसारच आपण पुढील राजकीय वाटचाल करणार असल्याचे जाहीर केले आहे. लोकसभा निवडणुकीत चिक्कोडी मतदारसंघातून काँग्रेसमधून पालकमंत्री जारकीहोळी यांची कन्या प्रियंका जारकीहोळी यांना उमेदवारी मिळाली आहे. त्या पार्श्वभूमीवर पालकमंत्र्यांची भेट महत्त्वाची असल्याचे राजकीय मंडळीतून बोलले जात आहे. एकंदरीत उत्तम पाटील गट कोणत्या पक्षाच्या पाठीशी राहणार आहे याची उत्सुकता सर्वांनाच लागली आहे. निपाणीहून जनशक्ती वायस न्यूजसाठी मुख्य संपादक संतोष मातीवडर. ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.